रेडिओ बघून मन गार्डन गार्डन झालं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी YouTube चॅनलवर.
दहा हजार रुपये देण्याचं क्यू आर कोड स्कॅन.
तीन दिवस सोसाट्याचा वारा आणि गारपीट, रब्बी पिकांना धोका. पाहुयात सविस्तर हवामानाचा अंदाज. उन्हाळ्याची चाहूल लागली असतानाच आता हवामान खात्याने पुढील तीन दिवस सोसाट्याचा वारा व गारपिटीचा अंदाज वर्तवला आहे. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने तापमानात घट झाली. त्यात आता गारपीट व पावसामुळे पिकांना धोका निर्माण होत असून बदलत्या हवामानामुळे आरोग्याला वाढत आहे. तर फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला थंडीचा जोर कमी जास्त झाला होता, पण आता यामुळे दहा तारखेला बरसलेल्या अवकाळी पावसामुळे काही दिवस उकाड्यापासून दिलासा मिळाला होता. तर आता हवामान खात्याने पंचवीस, सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी रोजी काही जिल्ह्यात गारपिटीचा अंदाज दिला आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देखील दिला आहे. पण हा पाऊस नेमका कुठे पडणार? हा पाऊस विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि जोरदार पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. पण विदर्भात जास्ती प्रमाणात वातावरण सक्रिय होऊन विदर्भात जोरदार पाऊस राहील आणि गारपीट राहील. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.